धनंजय मुंडे आरोपी मग टोळीत त्याची टोळीत तू, तू लुका आवरे तो लोक आवर तो त्याने मायाविरोधात उठवले मायावर केशी करायला लावल्या फोटोलाच काय हार घालतो काय चपला हा तो तू काय ह्याला ह्या ना दिला गो काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळी मुळे त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली सोडणारच नाही आणि यंत्रणेने सोडले ते दुष्परिणाम वाईट असणार आहे आणि काही फरक पडणार नाही पण टोळी हाई आणि लय मोठी अरे समजा याची म्हणा त्या धनंजय मग टोळीत त्याची धांदावरून टोळीत त्याची टोळी कोणाची आहे त्याचं नावच घेतलं नाही आपण पहा कधी घेतलं पण वीस पंचवीस दिवस झाल्यावर धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो हे लोक आवर हो। त्याने आवरायचं सोडून त्याने महाविरोधात उठविले धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे तू तो लोक आवर होतो त्याने महाविरोधात उठविले मयावर केशी करायला लावल्या फोटोलाच काय हार घालतो हे काय चपला हनतोय बेटे तू कायला मायाना दिला गो आणि ती टोळी एक खंडनी मागती चोट्टे चट्टे बलत्कार छेडशाड्या जमिनी हडपीने कोणाचा टायर चोरून आणणे पंक्चर दुकानावाले हे चोर ते काही उचलून आणते हे म्हणजे गचळ टोळी गचळ असली टोळी ही किड कीड राज्याला लागलेली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळी मुळे त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली आता वाटतय की त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे त्यावेळेस त्यांचा एक मोठा नेता आहे त्यांना सुद्धा जिवंतपणे मराण्यात याच टोळीनं भोगायला लावले असा संशयित हीच टोळी टोळी कोण ताबा आम्हाला किती दिवस बघतो येतेच का नाही त्या टोळीकडं जनताच बघ असं की त्याच धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता या टोळी तुम्हाला टोळी वाटत नाही सांगाल का ते काय ही थोडंच त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून मी काय नाही म्हणलो काय काय बोल नसत त्या टायमाला दुसरं काय असतंय ते पण माहित नाही दुसरं काय आता तेच ना सांभाळा अमक तमक दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं बोल नसतं आम्ही तेवढंच गेलतो ते आलतात मी सांभाळा असं म्हणतो अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊन हा किंवा काय आलेला कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळून मग तिथं काय होतं तिथं काय वाटप होती वय खरी खोबर वाटेत होतो तिथं तिथं होतं काय तिथं कोणी होता प्रत्येक पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित त्यासोबत हा मग होतच होता <laughs> का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री काय अरे मला माहित नाही ते काय झालं ते आलं आणि आर म्हणलं काय भेटायचं नाही पण ते थांबलेले होते बाहेर पण ते ते थांबलेले वेळ असल्यामुळं मी कसं आहे मला हृदय माणूस की म्हणलं रो बा करा जाऊ दे घ्या भेटू तर त्यांनी सांगितलं त्या धनंजय मुंडे सांगितलं सांगितलं हे सरमाडे म्हणून काय काय ना ते म्हणून आर म्हणलं हे होई का ते हार्वेस्टरचे पैसे बुडील माहित नव्हतं मग ते लगेच बाहेर गेलं मी तेवढं म्हणलं की तेवढंच लागेल काय घडलं तिच्या याची हुंबत तुम्हाला काय तिथं माझ्या जो तेवढं एकच तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार मायाकडे प्रचार येऊ नका टप्पर आहे कोणाच म्हणायची महाराष्ट्रातच कोणाच टप्पर आहे आपल्याला मनाय येऊ नका आमचं जुळलं नाही यांच्याकडे आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते फोटो बोलून का मीडियाला मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका मनायचे टप्परच नाही आपल्याला ना कोणाचीच फक्त <coughs> आमचं समीकरण जुळलं नाही त्यामुळं चार तारखेला आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठं जायचं आपलं समीकरण जुळून कुठं जातो दोन्ही मनानात आरक्षण देतो महायुती बिन महाविकास आघाडी म्हणजे काय बसायचं कोणकडे आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही स्टॉप येऊन गेलो त्यांनी मन म्या कॉन आणि ते स्वभाव तुम्हाला माहित ना, ना, मा मा आये आये ना हो आम्हाला ऐकू शकतो येत मा ते यायचं खेळवारांना तू म्हणजे सुरू केला बाट्यात नांगूर धारलाय नाय तुम्ही काहीतरी बोलणं झाला असल ना ते तुम्ही ते सांभाळा म्हणलं तुम्ही हो नाही काहीतरी म्हणलं अस मी गप्प बसत असतो आपला गप्प बसत असतो गप्प त्या टायमावर कुणी आला आपण गप्प बसत असतो हो म्हणत नाही मान आलीच नाही काहीच नाही